हाय नमस्कार सगळ्यांना, कसे आहे सगळे बरे आहेत ना? तर बघा आज बऱ्याच म्हणजे बऱ्याच दिवसात मी कपाट आवरायला घेतले, कारण आहे ना हे सुगीचं दिवस चालू होतं ना, ज्वारी काढ, गहू काढ, नंतर न लसूण काढ, भुईमुग पेर, त्याला दारी धर, ही ती रानातली भरपूर कामं चालू होती, तरी अजून आपली ज्वारी काढायची राहिली ती पण काढायला आली बघा. तर बऱ्याच दिवसात मी ही कपाट आवरायला घेतले आणि आज कपाट आवरताना ना म्हणलं बघा हे ना माझ्या आजीने मला ना चुळीचा खण दिलेला, तर ही तिने गडी केली ती बरोबर व्यवस्थित, मला गडीत जमन नाही कशी केलती अशी म्हणजे त्रिकोणी अशी अशी कशी केलती काय माहिती मला जमनाच, ही बराच वेळ मी झाला आबते. तर बघा मी सगळं कपाट आवरलं या, इथं ना दाजींचे कपडे म्हणजे माझं ड्रेस ब्लाऊज आणि दाजींचे कपडे ठेवले, कारण ती ना लय मोठा कप्पा आहे बघा, इथं ना वापरायचे कपडे ठेवलेत. आणि तुम्हाला ना नक्की सांगते बघा स्वीटीचा ड्रेस आहे ना कुठल्या कोपऱ्यात घातली ती, कारण आहे ना तिचं इतकं मोठं घागरे, पाच सहा घागरे येतं आणि ड्रेस आणि पॅन्टीन ही तर काय बोलूच नका लय येतं, पण ती एक घातलं ना त्याच्याच मागं लागते, त्याचा पिछा सोडत नाही, तीच घालते बघा. तर ह्या कप्प्यात आहे ना मी ह्या कप्प्यात आहे ना स्वीटीची कपडे होते फक्त ड्रेस, तिचीच कपडे ना सगळे हाकलून काढले, माझ्या साड्या ठेवले फक्त वापरायच्या साड्या ठेवले तिथं. आणि ह्या कप्प्यातलं सामान आहे ना इथं काढलंय बघा, तर ते ठेवायचं नीटनाटकं. आणि हा कप्पा आहे ना याच्यात आहे ना सगळ्या मी साड्या ठेवून दिले, तर ज्या साड्या की मी कधीतरी घालते, तरी पण आता घालू वाटत नाहीत बरं का इतक्या साड्या, कारण सारखं सारखं घातलेल्या आहेत. आणि विषय म्हणजे ना इथं बघा ही ना फोटो लय दिवसात माझ्या हातात आलेत, कारण आहे ना ही पण याच्यातच होतं, लय दिवसात माझ्या हातात आलेत.
ही
ए ही ठेव तिकडे,
मामाने खेळायला दिलंय मला, पण मी खेळतच नाही, कोणच नाही माझ्याबरोबर खेळायला.
कधी ठेवते याचं, ही कुठं गेलं बाकीचं काय माहिती, दोनच फुलं राहिलेत ते. आणि हे ना ही बघा स्वीटीने संक्रांतीसाठी घेतलेलं म्हणलेली मम्मी, हे ना असं थांबा मी तुम्हाला दाखवतेच, दीडशे रुपयाचं आहे,
दीडशे रुपयाचं आहे ती, पण एकदाच घातलं आणि ती टाकूनच दिलं परत.
टाकून दिलं, घातलं पण नाही. हा संक्रांतीला घातलं होतं ना, हे ना असं लावायचंय बघा तिला, कळी एकदाच लावलंय फक्त, भारी दिसत होतं.
<laughs> माहिती आहे की.
आणि ना तुम्हाला सांगते बघा मी ही गजरा ना ताईने स्पेशल मुंबईवरून आणले तर माझ्यासाठी लावायला बघा, माझ्यासाठी आंबाडा बांधायचा आणि लावायचं, तर मस्त आंबाड्यात आहे ना मस्त असं वाटतंय, छान छान वाटतंय ना, हा ना एकदम भारी.
हम्म, तारच आहे ती.
आणि स्वीटी म्हणती मम्मीने एकदा पण
आणि ही शंभर शंभर रुपयाचं आहे, एक एक शंभर रुपयाला.
असू दे ना मग आता हाय, हा मी नको म्हणलं होतं तरी पण हिने ना घेऊन आली बघा ही.
तुला व्हिडिओ कॉलवर दाखवलेलं.
आणि हे आहे ना आपल्या बाजारातनं मी घेतले बघा मस्त असं गजरं स्वीटीच्या आंबड्यात, कारण स्वीटीला ही आवडते.
हे शंभर शंभर दोनशे आणि ही दीडशेच आहे.
आणि ही म्हणते घातलं नाही संक्रांतीला काय घातलं होतं तूच माझा आंबाडा घालून ही लावलं होतं ना सगळं.
हम्म.
आणि ही मस्त असं गुलाबाचं फुल आहे बघा, लय भारी.
बसलं का?
<laughs> बसलं की.
आणि ही स्वीटीला मामाने बर्थडे साठी आणलं होतं असं आहे काय
सगळं स्वतःच्या डोक्यावर ट्राय करून बघते या.
बघते ग, तुला मामाने आणलं होतं बर्थडे पुरतं घातलं तसंच पडलंय नंतर. आणि चष्मा तर काय शिल्लक आहेत वाटते, कारण आजच काढलेत मी इतक्या दिवसात.
हम्म.
आणि हेडफोन वापरायच्या नावाने बोंब.
हे बघा, हे मामांनी काय गाडी घेतलेली तेव्हा फर्स्ट टाइम गाडी घेतलेली ना मम्मा ही.
ही पिना, हा व्यारणा, ही चार्जिंगच्या पिना शिल्लक आहेत, एक तरी नानांना दिली.
व्यारणा गाडी घेतलेली.
ही ना दीपा दिवाळीच्या वेळेस आणलेलं, लाइटिंग लावलेली बाहेर तशीच आहे अजून, ही काढून ठेवलं मी कारण हे लाईट चमकत होती लाइटिंग. आणि माझ्या
ती काय माझ्या ह्याने ग बांधलंय काय?
माझ्या बांगड्यात मला काहीच भेटलं नाही गडबडीत, मग तुझं ही गळ्यातलं घेतलं आणि त्याच्यात त्याच्यात बांधलं.
<laughs>
तर तर हे काय आहे पण
काय माहिती, ते फटाकडे असते ना.
ओय फटाकड्या हो बघ आता शिल्लक राहिलेल्या दिवाळीतल्या वाजतंय काय?
हा
अयो हो
वाजतंय की. बास आहे, कोंबड्या भ्यायला लागल्या.
एक गेलं तसंच. हा हो
ते दगड लय लागते तर फुसकच आहे.
नाही नाही हो वाजतंय की.
हम्म.
हो वा हो हो हे अजून बॉक्स एक दिवाळीतलं कस काय राहिलं होतं काय माहित, राहू दे चल याच्यातलं ना ते.
बासकी आता कवर वाजवते.
आणि हे स्वीटीच्या गळ्यातलं नुसतंच घेतलंय बरं का, मम्मी लय छान दिसतं, मम्मी लय छान दिसतं, आणि घातलं तर अजून नाही.
हे बारामतीहून ना ते गणपतीच्या मंदिरात चतुर्थीला त्या त्या दिवशी,
गणपतीकडनं आणलं तिकडून. हा मला इथून फोन केला, मम्मी ही घेऊ का, व्हिडिओ कॉल करू करू स विचारलं.
कारण फोन पेवर पैसे सोडायचे होते ना त्यामुळे.
आणि हा
<laughs> पण मी एकदाच घातला असेल बरं का, परत नव्हतं घातलं. राधू लय दिवस वापरत होती.
काय नाही, नुसतं नुसतं घ्यायचं आणि ठेवायचं त्याच्यावरचं कानातलं, त्याच्यावरचं कानातलं हे आहे.
हे साखळी लय मस्त आहे.
आणि महत्वाचं ना हे जाऊ दे आता, हे सगळं गोट तर काय नुसतंच घेऊन ठेवलेत, घालत नाही. याच्यामधल्या बांगड्या गेल्या कुठं, पॉवर बँक ही सगळं आता जिथल्या तिथं नीटनाटकं ठेवायचंय. याच्यात कानातला जोड वरती या. आणि फोटो बघू आपण आहे ना, थोडंसं फोटो बघू आता. हे राहू द्या, बाकीचे कपडे धुवायचे. तर पेन टाकू दे, पेन लागन. फोटो हे हे फोटो तर तुम्हाला मी हमेशा दाखवले तर म्हणजे मागच्या व्हिडिओमध्ये दाखवले ते एकदा.
किती लहान होते मी.
किती लहान होती स्वीटी आणि शंभू, बघितलं का? <laughs> आणि ही आम्ही तर पूर्ण फॅमिली.
आधी पांडू मामा आलं की सारखं, पांडू मामा आलं की सारखं आधी फोटो काढायचो.
शंभू आता माझ्यापेक्षा उंच झालाय माहितीये का? हा ओके पांडव. आणि माझ्या लग्नातला फोटो स्पेशल, माझं मामा पाठीमागं उभा इथं.
लग्नातला फोटो आहे माझ्या. लग्नातला फोटो नव्हतं दाखवले, पांडुताचा ड्रेस मी घातलेला तेव्हा फोटो काढलेला. पांडू तात्या इथं ना ही म्हैस माझ्या पोटात होती स्वीटी.
होय, तू म्हशीला जन्म दिलाय काय?
मग काय, माझी स्वीटी आहे बघा इथं. माझी आई कशी दिसते बघा ना आता, आता किती भारी झाली. तेव्हा तब्येत नव्हती इतकी. आणि ही पूजा आणि तात्या आणि ही ह्या माझ्या म्हशीची म्हैस आहे.
लय भारी होते, मला लय जीव लावायची.
का तू तिला जीव लावायची?
मी ती- मी तिला लय जीव लावायची.
भारी. ही बघ शंभू. आणि ही बघा माकडं. माझ्या लग्नात आहे ना, म्हणजे माझं लग्न ना चिकलठाणला नाथाच्या मंदिरावरती झालंय बघा. तर तिथली माकडं, तिथं ना माकडं लय येतं.
हिथं इथं हिथं माकडं हो इथं.
हम्म, हो ही चंद्रावर बसून काढलाय तुला घेऊन.
हम्म.
हे फुल हो पप्पाने तुला उचलून घेतलं या. कस काय आता बसशील का काकाला? आणि हो की पप्पा लग्नाच्या आधीच आहेत पप्पांचे फोटो.
पप्पाचा मित्र.
मग कसं बसलेत पप्पांचे मित्र. हो स्वाम मामा <laughs> ह्या साईडचं.
हम्म.
आणि हो हे पण स्वाम मामाचं इथं.
The beautiful.
<coughs> तुला दाखवायची काय गरज आहे, मी आपल्या युट्यूब फॅमिलीला दाखवते मी आणि माझी आई आणि ही स्वीटी. मला आणि तात्याला ना अगोदर लय फोटोंचं नाद होतं, याड होतं लय. फोटो काढायचो आणि मी काढायची आणि तात्या धुवून आणायचं. ही बघा माझ्या लग्नातला फोटो. सोमाने ना असा कान पिळलेला आहे दाजींचा, तुमच्या दाजींचा, त्याच्या दाजींचा. बघितलं का? लय जुन्या आठवणी येतं. हे बघा, हे ना आम्ही मुंबईला गेलतो ना फिरायला तेव्हा काढलेला फोटो आहे. हे स्वीटी आहे बघा घागऱ्यावरती, केवढीशी होती.
केवढीशी होती.
आणि हे दाजींचं मावस भाव आहेत, ही भाऊज आहे, त्यांचा मुलगा, आम्ही दोघ जण. बघितलं का? आणि हे पांडू तात्या. हा फोटो बघ मामाचा, बघितलं का?
हम्म.
आता कसा दिसतोय. कधीचा फोटो आहे, किडी कुठं काढलेला काय माहिती. आणि ही स्वीटी ट्रिपला गेलेली.
हा, ट्रिपचा फोटो काय.
हा हो, तिथंच बसली आहे तू समोर.
पहिल्यांदाच आमचं काय झालं होतं माहिती का, सगळ्यांनी विदाऊट चप्पलचं जायचं होतं ना, न- मंदिराला फेरी मारली आणि तिथं बसायला गेलो आणि सगळी बसली बरं का फोटो काढायला ना, आम्हीच गेलो सँडल घालायला तिकडं बुठी.
हा ओके, बीचवरती
तर सँडल घालायला आलो आणि पहिल्यांदाच बसलेलो.
कोण आहे या?
काय माहित कोणची पोरगी. <laughs> ते भाव भाव आहे तिचा.
<laughs> आणि पोरग स्वीटी आणि शंभू दोघांचा फोटो आहे बघा. ही काळूबाईच्या मंदिरावर म्हणजे डोंगरावरती काढलेला मांढर देवीपाशी.
कशी दिसत होती मी.
कसली होती हे तर बघा ना, हे तर बघ.
<laughs>
<laughs> तर ही दाजी बघा तुमचं.
असं बघितलं ना दिसते का ग?
नाही.
नाही दिसत. असं ना अजय देवगण सारखं असं पण दिसते. तर केस बिस भांग बिंग होता. आता केस इथून असं टकल झाले आजींचं. ही स्वीटी बघा, फोटो ना भरपूर येतो फोटो, इतकं फोटो येतो ना, बरंच फोटो येत. हे बघा माझा शंभू, मला पण लय नाद होता त्याच्यामुळे तुम्ही लहान होतात ना, लय लहानपणीचा फोटो होता अजून पण ते गेला अगं.
ते आमच्या सरांना लय नाद होता काढायला फोटो. ट्रिपला ग.
लय लहान लहानपणीचा फोटो आहे तो शंभू.
हम्म.
मामाने काढले ते फोटो आणि मामानेच धुवून आणले. पांडू मामाला ना लय नाद होता फोटो काढायचा, काढायचा पण आणि धुवून पण आणायचा.
हे सर आहेत बघा आमचं, हे मोरे सर आणि हे काळे सर.
हो की आम्ही शंभूच्या बड्डेचा ही माझ्या लग्नाचा फोटो आहे, थोडंसं तुम्हाला दाखवा म्हणलं पण हे दुसरंच फोटो यायला लागलेत बघा. माझ्या लग्नातलं फोटो इतकं हो, माझा आजोबा दादा लग्नात लापशी भात भाजी होती जेव जेवणाच्या लग्नात. हो स्वामामाच्या लग्नातला फोटो आहे हा माझा. हो माझ्या लग्नातला दाजींना उचलून घेतलेलं पप्पांना त्यांच्या मामाने. दाजी फिरायला गेलत. जाऊ दे, बरंच फोटो झाले तर जाऊ दे आता. याच्यातलं थोडंसं फोटो, हा फोटो बघा माझा लग्नातला. लग्नात येणार लय लहान होते मी. याच्यात हे सगळं फोटो. स्वीटी, स्वीटीच्या बर्थडेचं पांडुमामा यायचा, राधिका हो शंभू, हो शंभू मामा. मामाला लय याड होतं, पांडुमामाला यायचा, फोटो काढायचा आणि घेऊन जायचा आणि स्वतःच आणून पण द्यायचा धुवून व्यवस्थित करून. मग स्वीटीने धरलंय गेट ऑफ इंडियाला. तो आईने शंभूला घेतलंय. माझी स्वीटी बाई केवढीशी होती ना, कशा लहानपणीच्या आठवणी. माझं सासरं येतं ही, हे मी आणि ही वाघ, वाघ मारेत आम्ही. आता मी शिंदे झाली पण Vaishali Shinde माझी जावण मी बघितलं का? म्हणाली ना राधिका एवढीशी होती. ओके काळूबाईपाशी फोटो काढलेला गेल्यावरती जेजुरीत. पप्पा केक चारते शंभूला. शंभू केवढंच होता, शंभूच्या बड्डेचा फोटो. राधिका सायकलीवरती बसली आहे. मामा लय फोटो येतो बरं का माझा आई ना आपा. माझा आप्पा काल गेलं न सांगताच, येतो म्हणले दोन दिवसांनी. सगळं भरपूर भरपूर असं पूजा मी स्वीटी मामी भाची पारुशाच होत्या दोघी जण फोटो काढताना. प्रियंका आणि बावड्या.
लग्नाच्या अगोदरच आहे ते.
हा माझं पिल्लू या शंभू. आणि हो की राधिका फोनवरती बोलते. हे बघा आमच्या हळदीचा फोटो आहे, हळदीच्या साडीवरती आहे. पप्पा नवरदेव.
लय दिवसात लग्नातला फोटो मामा ताजमहल त्या ताज हॉटेल. हो इथं सो मामान मी, इथं पांडू मामान मी. <laughs> ही मामाच्या लग्नातला आहे, सो मामाच्या मामान मी. हो इथं पप्पा कसं दिसतात बघितलं का? दाजींच्या लग्नातला फोटो. चला आता स्वीटीचं कपाट बघून येऊ. दाखवते, नव्हती दाखवणार पण बघू नंतर नाही राड आवरून ठेवते. आणि लसूण आहे ना तिथं बघा असा लावून घेतलाय, बाहेर नको म्हणलं हवेसाठी खिडक्या उघड्या करायच्या आणि असा लावून घेतलाय. आणि ही बघितलं का इथला राडा ना अजून राहिलाय थोडासा आवरायचा. ही बघा ही स्वीटीचं ना सगळं घागरं येतं. एक दोन तीन चार पाच सहा. ही फ्रॉक मामाने आणलेली पारेवाडीवरनं. ओके मी किती दिवस हुडकत होते ग संक्रांतीला ह्याला, नाही का असं ताटावरती झाकून न्यायला सापडत नव्हतं, कुठं होतं?
हेच होतं.
बरं झालं याला ना वरतीच ठेव नीट. हा हे स्वीटीचं सगळं घागरं येतं.
हे काढलाय बघा, हे माझ्या दप्तरात हे राडा काढलाय बघा, कारण माझ्या सकाळ दगड टाकली धुवायला.
इथं ही ड्रेस टॉप हे ठेवलं,
इथं सगळे जीन्स पॅन्ट इथं आणि हे सगळं टॉप इथं,
पण घालायचं म्हणलं ना एकाच्याच मागं लाग,
आणि ही फ्रॉक ही म्हणजे क्रॉप टॉप आणि ही कुर्ती. तर बघा
एकाच्या म्हणजे एकाच्याच मागं लागायचं. घालायला लागलं म्हणजे दुसऱ्याकडे लक्षच द्यायचं नाही, जेव्हा ते जुनं होईल तेव्हा दुसऱ्याला बघायचं. तर चला असू द्या, लसूण बरोबर लागलाय का नाही ते नक्की सांगा कमेंट करून. असाच अडकवतेत का ना असाच असतेत का, कारण हे ना वल्लाच बांधलाय बरं का दाजींनी, अजून ह्याला वाळायचं आहे. तर म्हणले वाळवल्यावरती परत हे करू. आणि हे चिंच बघितली आहे तर आता वाटतंय खावाव, घेऊ का खाऊ का
नको खाऊ.
मस्तपैकी.
हम्म.
अयो <laughs> पप्पा कशा खातात काय माहिती, दाजींना ना आवडते भाकरीभर खायला, म्हणून ह्यांना घरात ठेवले नाही तर मग आम्हाला नाही आवडत, लय आंबट लागते. चला असू द्या, राहिलेला राडा मी ना आवरून घेते. आणि म्हणलं आज काय काम चाललंय ते तुम्हाला दाखवा, कारण लसूण काढायचा कालच झाला. अजून आहे ना अशा ना ही एक दोन तीन तीन जुड्या ना अशा बाहेर आहेत अजून, त्या बांधायच्या राहिले त्याच्यामुळे त्यांना बाहेरच ठेवलंय, त्या पण आणून बांधायचेत. मग ही वलन गच्च भरण भारी झाला लसूण. दोन किलो लसूण लावलेला बघा, ही गावरान लसूण, आणि सगळ्या घरात लसणाचा वास सुटलेला आहे. तर चला असू द्या, ह्या टायमाला अशा ना खिडक्या ना उघड्या करून ठेवायच्या, हवा लागली ना म्हणजे हो हवा कशी लागायला लागली लगेच सगळा लसूण हालायला लागला. ती पण खिडकी उघडी करायची, जाळी फक्त ठेवायची लावून. तर चला असू द्या, व्हिडिओला इथं चेंज करते आता आणि राहिलेला पसारा राडा आवरून घेते. तर बाय.